समुद्रमंथनानंतर बाहेर पडलेले विष शंकरांनी प्राशन केले. मनुष्याचा धोका टाळला. त्यांचे हे ऋण फेडण्यासाठी श्रावणातील दुसऱ्या सोमवारी आपण आपल्या प्रपंचातील अडचणी स्नेहभावसाठी आणि त्यांचे ऋण फेडण्यासाठी दुसरी शिवामूठ तीळ ही आपल्याला अर्पण करायची आहे. स्नेहभाव स्नेहमुक्त ही शिवामूठ अर्पण केली जाते. प्रपंचातील अडचणी स्नेहभावाने सामोरे जाण्यासाठी दुसऱ्या श्रावणी सोमवारी तीळ ही शिवामूठ अर्पण केली जाते. स्नेह प्रेमभाव अर्पण व्हावा, वाढावा यासाठी दुसऱ्या श्रावणी सोमवारी तीळ ही शिवामूठ अर्पण केली जाते. तर म्हणजे दुसऱ्या श्रावणी सोमवारी आपल्याला शिवशंकरांच्या पिंडीवर दुसरी शिवामूठ तीळ ही अर्पण करायची आहे. शिवामूठ अर्पण करत असताना कधीही मूठ आपण कोरडी अर्पण करू नये, त्यामध्ये थोडे पाणी हे करून आपण.